सावनेर शहरात वाळू माफियांनी दहशत निर्माण केली आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा, सौंसर, रेतीघाट, लोहानी येथील ट्रकद्वारे दररोज सहाशे फूट अवैध वाळू भरली जात आहे. या वाळूचा वाहतूक मार्ग सावनेर केलवद रोड मार्गे गुजरखेडी आणि इंडियन ऑइल पेट्रोल पंपापर्यंत आहे. वाळू माफिया वाळूचा वितरण भाजीपाला मार्केट, चिचपुरा आणि अन्य अड्ड्यांवर करत आहेत. रविवार अठरा सप्टेंबर रोजी शहरातील व्यावसायिकांनी पोलीस प्रशासन, तहसील कार्यालय आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधला. तपासणी दरम्यान अवैध वाळू साठ्याचे प्रमाण आढळून आले आणि ट्रॅक्टर ट्रॉली वापरून वाळू भरली जात असताना दिसले. तथापि वाळू माफियांवर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. या परिस्थितीत शहरातील व्यावसायिकांनी वाळू माफियांचा अवैध साठा आणि वाहतुकीविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी प्रशासनाकडे वाहनाचे जी पी एस ट्रॅक करून वाळू माफियांच्या विरोधात तातडीने कारवाई करण्याची विनंती केली आहे. आता पाहणे हे आहे की प्रशासन या वाळू माफियांच्या विरोधात कोणती ठोस कारवाई करणार की नाही. Bureau chief Mangesh Urade, news seven Marathi, Nagpur.